मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. ते ठरलेल्या वेळेवर जर झाल्यात, निवडणुका, तर येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ बघायला अगदी 100% हजारोने लोक येणार ठरल्याप्रमाणे, कारण मला तेच दिसून येते. उद्धव ठाकरे यांच्यावरती जर मी व्हिडिओ बनवतोय, त्याच्यावरती बघणारे व्ह्युअर्स, त्यांचे विरोधक किंवा त्यांचे समर्थक येतात आणि आपापली मतं मांडतात. त्याच्या जागृत करण्यासाठी जो काय मी विषय करतोय त्याच्यावरती टिप्पणी करणारे बरेच जण आहेत, धन्यवाद म्हणून माझे आभार मानणारे बरेच जण आहेत. ते म्हणतात तुम्ही आम्हाला जागे केलं, आम्हाला तुम्ही बरोबर वास्तव सांगताय, जी चूक आमच्याकडनं पूर्वी घडली ती परत घडणार नाही, असंही बोलणारे व्ह्युअर्स आहेत, असे बघणारे श्रोते आहेत. पण मित्रांनो, एक दुःख आहे, तुम्ही मला तिथे ॲप्रिशिएट करताय, तुम्ही मला माझ्याबरोबर चर्चा करताय कमेंट बॉक्समध्ये लिहून, लाईक करून. पण मित्रांनो, एक दुःख काय माहिती आहे का, मी इतर जे व्हिडिओ बनवतोय इतर विषयांवरती उद्धव ठाकरे यांच्या व्यतिरिक्त, तिथे तुम्ही बघायला येत नाही. हे दुःख काय, तर तिथेसुद्धा मी वास्तव मांडतोय. अरविंद केजरीवाल यांच्याबद्दलही वास्तव मांडलं, सध्याच्या भारतीय परिस्थितीवरती मी वास्तव मांडतोय. जे आता बॉम्बस्फोट होत आहेत, म्हणजे जे आता त्या पेजरवरनं हे होत आहेत, त्याच्यावरही मी माझं वास्तव मांडलं. काय स्थिती येऊ शकते, काय परिस्थिती येऊ शकते, पण ते व्हिडिओ तुम्ही नजरअंदाज करताय. मित्रांनो, हे सगळा जो खटाटोप चालू आहे ना, तो हे तुमच्यासमोर वास्तव ठेवण्याचं आहे, वास्तव ठेवण्याचं आहे. जर तुम्हाला मला ॲप्रिशिएट करायचं आहे, मला प्रोत्साहन द्यायचं आहे, माझ्यासोबत उभं राहायचं आहे आणि तुम्हाला वाटत असेल की मी असे माझे व्हिडिओ आणावेत, माझे विचार मांडावेत, ते वास्तव मांडावं, ते सत्य मांडावं, तर तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला काय केलं पाहिजे, ॲप्रिशिएट केलं पाहिजे. ही माझी कळकळीची विनंती आहे. समर्थन केलं पाहिजे किंवा त्याचा विरोध केला पाहिजे आणि आपली मतं अगदी ठामपणे मांडली पाहिजेत. पण ती मतं मांडताना काय, तर वास्तविक स्वरूपात तुम्ही मतं मांडा. शिव्या घालायच्या म्हणून शिव्या घालू नका किंवा समर्थन करायचं म्हणून समर्थन करू नका. म्हणजे मलाही कळेल तुम्ही समर्थन का करताय आणि तुम्ही मला शिव्या का घालताय. मित्रांनो, लक्षात घ्या, माझ्यात जर ती कमतरता असेल, कमजोर असेल किंवा चूक असेल तर ती मी मान्यसुद्धा करेन. आता तुम्ही ठरवा नक्की तुम्हाला काय करायचं आहे.
व्ह्युअर्स मिळवावे म्हणून मी ही तुमच्याकडे याचना नाही करत आहे. एक जरी व्ह्युअर्स असला तरी मी व्हिडिओ बनवणार, एक जरी व्ह्युअर्स असला तरी. निर्णय तुमच्या हातात आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. ते ठरलेल्या वेळेवर जर झाल्यात, निवडणुका तर येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनू शकतात. तुम्ही म्हणाल, बाबा तुम्ही भाकीत आताच कसं काय वर्तवताय? मित्रांनो, तशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जर त्यांचं आपण हे बघितलं त्यांच्या कुंडलीनुसार म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार, त्या दृष्टीने सुद्धा, त्या नजरेने सुद्धा ते मुख्यमंत्री बनू शकतात. मित्रांनो, लक्षात घ्या. मग ह्याच्या मागचा खेळ काय आहे, ह्याच्यामागे वास्तव काय आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आता ते कशा प्रकारचे मुख्यमंत्री बनू शकतात? 99% मी म्हणतोय, 99% ते मुख्यमंत्री बनण्याचा त्यांना हे आहे, ती परिस्थिती आहे, ती परिस्थिती निर्माण होऊ शकते. मित्रांनो, ह्याला कारण आहे आता जे वर्तमान परिस्थितीमध्ये जे काय राजकारण घडते आहे आणि ज्या काय प्रकारे ते राजकारण करतायत ते स्वतः. मित्रांनो, लक्षात घ्या, 2019मध्ये त्यांनी राजकारण काय केलं होतं ते तुम्ही बघितलं. कसा काय त्यांनी जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला होता, मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसला होता. युतीला बहुमत असूनसुद्धा त्यांनी युतीला झडकून झिडकारून आघाडी निर्माण केली होती. मित्रांनो, ही अशी व्यक्ती शेवटच्या क्षणाला ऐन वेळेला काय करू शकेल ते सांगता येत नाही. शरद पवारांच्या सुद्धा 4 पावलं ते पुढे चाललेली आहे. म्हणजे आजच्या परिस्थितीत म्हणतोय आपल्या गुरुच्या शरद पवाराच्या, आणि ते होऊ शकतात मुख्यमंत्री. ज्या प्रकारे जी परिस्थिती, राजकीय परिस्थिती दिसते, ज्या प्रकारे राजकीय घडामोडी घडत आहेत आणि ज्या प्रकारे त्यांना ग्रहांचा पाठबळ आहे त्यांच्या कुंडलीनुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, त्यानुसार ते परत एकदा मुख्यमंत्री बनू शकतात. आता ते किती कार्यकाळ राहील, काय राहतील त्याच्यावर आपण चर्चा करूयाच. मित्रांनो, आता ही परिस्थिती काय निर्माण झालेली, कशा प्रकारची परिस्थिती आहे, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी म्हणालेलो की ह्यांची आतल्या गोट्यातील बातमी, त्याच्यामध्ये जे काय मी उल्लेख केले आहेत त्याच्या विपरीत मी बोलतोय असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. मित्रांनो बघा, महत्त्वाकांक्षा असते ना, एखादी गोष्टीची महत्त्वाकांक्षा ही एक गोष्ट वेगळी आहे, कारण ती महत्त्वाकांक्षा उराशी बाळगणं गरजेचं आहे आणि तरच तुम्ही आपलं ध्येय गाठू शकता, ती महत्त्वाकांक्षा पूर्ण करू शकता. पण ती महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे असतात, तुम्हाला सर्वस्वीपणाला लावायचं असते. चोऱ्या माऱ्या करून किंवा एखाद्याचा हक्क हे करून, हक्क मारून आपल्या त्या इच्छा पूर्ण करायच्या नसतात. आणि अशा प्रकारे जे इच्छा पूर्ण करतात चोऱ्या माऱ्या करून, हक्क मारून, त्याला महत्त्वाकांक्षा म्हणत नाही मित्रांनो, त्याला म्हणतात षडयंत्र, त्याला म्हणतात लालच, त्याला म्हणतात मतलब, स्वार्थ. मित्रांनो लक्षात घ्या. असो, आता जी काही निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मी तुम्हाला सांगतोय वर्तमान परिस्थिती. वर्तमान परिस्थितीमध्ये त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ज्या प्रकारे मी आघाडीमध्ये राष्ट्रवादीबरोबर आणि काँग्रेसबरोबर जे काय आता त्यांच्याबरोबर मी चर्चा करतोय आणि माझ्या चर्चेला ते भीक घालत नाही आहे. काय करत नाही? भीक घालत नाही आहे. माझ्या मागणीला ते भीक घालत नाही आहे. मला ते आता त्या ज्या प्रकारे मानसन्मान त्यावेळी देत होते 2019च्या दरम्यान, तो आता मानसन्मान मला मिळत नाही आहे. ही गोष्ट त्यांच्या लक्षात आलेली आहे. आता तो मानसन्मान मिळत नाही तो हिरावून घेतला पाहिजे, लक्षात घ्या. मग तो हिरावून घेण्यासाठी आपण कुठल्याही थराला जायची त्यांनी तयारी ठेवलेली आहे, कुठल्याही थराला जायची तयारी ठेवलेली आहे. एनी how any condition, काहीही करून, कोणत्याही स्थितीत, कोणत्याही परिस्थितीत. तर तुम्ही म्हणाल कसं काय? बघा मित्रांनो, अजून जागा वाटणी झालेली नाही, ना युतीमध्ये झाली आहे ना आघाडीमध्ये झाली. दोघांची परिस्थिती तशीच आहे. दोन्ही ज्या युती आणि आघाडी या दोघांची परिस्थिती तशीच आहे. त्यांच्यामध्ये तो पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. कसं काय आपण हे करायचे, जागा वाटप करायची. त्या जागा वाटपाच्या घासाघिसीवरती आता उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्याला हे पानं, आपल्या तोंडाला हे पानं पुसणार आहे. जर आपण प्रामाणिकपणे जर करायला गेलो तर, जर आपल्याला आघाडीचा धर्म पाळायचा असेल आणि त्या धर्मानुसार चालायचं असेल तर आपल्या तोंडाला हे पानं पुसतील. तर आपण आघाडीचा धर्म आता पाळायचा नाही.
त्यांनी काय आता विचार केला आहे, ही आतल्याच गोट्यातली बातमी आहे मित्रांनो, ही सुद्धा जी बातमी सांगतो ही आतल्याच गोटातली बातमी. आता त्यांनी काय ठरवलं आहे की आपण आता हा आघाडी धर्म पाळायचा नाही, आपल्याला मनाला येईल तसं आता वागायचं. जसं त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते दाखवून दिलं. सांगलीची जागा काँग्रेसच्या वाट्यामध्ये होती, पण त्यांनी जबरदस्तीने तिथे आपला उमेदवार घोषित करून टाकला होता. मित्रांनो लक्षात घ्या, जबरदस्तीने त्यांनी आपला उमेदवार घोषित करून टाकला होता. त्यांच्या उमेदवाराचा म्हणजे आघाडीच्या उमेदवाराचा तिथे पराभव झालेला आहे आणि काँग्रेसचा जो त्याला हे करून न जुमानता लढलेला जो नेता होता तो तिथे जिंकून आलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काँग्रेसने तिथे खेळी खेळली होती की आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी त्यांनी तिथे सर्वस्व पणाला लावलं होतं. मित्रांनो लक्षात आलं का? बंडखोर उमेदवार. मित्रांनो अशाच प्रकारच्या खेळ्या खेळण्याचा आता मनसुबा त्यांनी ठेवलेला आहे उद्धव ठाकरे यांनी. त्यामुळे आता मुंबईमध्ये जागा वाटप, मुंबईमधील जागा वाटपामध्ये त्यांना जास्तीत जास्त मोठा वाटा हवा आहे. 20 ते 22, 36 काय 35 माझ्या मते इथे उमेदवार आहेत मुंबईमधून, तर त्यामधील 20च्या वरती त्यांना जागा लढवायच्या आहेत, 20 ते 25च्या आसपास, आणि बाकीच्या जागा आपल्या मित्रपक्षांनी लढवायचं असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कारण शिवसेनेची, मूळ शिवसेनेची गोष्ट सांगतोय मित्रांनो, मूळ शिवसेनेची जी ताकद आहे ती मुंबई, ठाणा आणि कोकणामध्ये होती आणि ह्याला नजरेसमोर ठेवून हा ते विचार करतायत. मित्रांनो लक्षात घ्या, पण ते आता काँग्रेस मानायला तयार नाही आहे, ते आता काँग्रेस मानायला तयार नाही, राष्ट्रवादीसुद्धा मानायला तयार नाही, कारण त्यांची ताकद आता वाढलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपली नमती बाजू घेतली होती आणि उद्धव ठाकरे यांच्या मनासारखं होऊ दिलं होतं. पण आता त्यांना ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना मनासारखं करू द्यायचं नाही आहे. मित्रांनो कदाचित ही आघाडी फुटू शकते, आघाडी फुटू शकते आणि प्रत्येकजण आपापल्या क्षमतेवरती, आपापल्या कुवतीवरती निवडणूक लढवतील, असंही होऊ शकते. मित्रांनो लक्षात घ्या, पण विषय मुद्दा काय आहे इथे, तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनतील.
आता मित्रांनो, हाही वेळ कशी काय येऊ शकते? मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेची निवडणूक तुम्ही बघितलीत. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी कशी काय रणनीती वापरली होती ते तुम्ही बघितलीत. त्यांच्या रणनीतीमध्ये एक गोष्ट होता, एक अजेंडा होता, तो म्हणजे मुस्लिमांचं तुष्टीकरण करणं. ते ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मुस्लिमांचं तुष्टीकरण करणार 100%. मुस्लिमांचा एक गठ्ठा मतदान ते स्वतः मिळवणार, स्वतःच्या पक्षाला मिळवणार आणि ती गोष्ट साध्यही होऊ शकते मित्रांनो. जशी आता तुम्हाला ऑल ओव्हर जगाची स्थिती दिसतीये, मी फक्त भारताची स्थिती सांगत नाही, जगाची स्थिती सांगतोय. त्या प्रकारे मुस्लिमांचं जे माइंडसेट आहे ते फक्त आता इस्लामपुरतं मर्यादित झालेलं आहे. त्यांना कुठल्या देशाशी, कुठल्या राष्ट्राशी, कुठल्या समाजाशी लेणं देणं नाही आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी तुम्ही कितीही करा, त्या केलेल्याची जाणीव त्यांना नसणार आहे. त्यांना फक्त एकच गोष्ट ठेवायची, ती म्हणजे इस्लाम साबित ठेवायचं आहे, इस्लाम हा धर्म स्थापित करायचा आहे. त्यामुळे ते उद्धव ठाकरे यांना 100% मतदान करतील. आणि त्यांना माहिती आहे, आपण जर एखाद्या मुस्लिम पार्टीला म्हणजे AMM म्हणजे आज ते OIC यांची पार्टी आहे जे, त्या पार्टीला आपण मतदान केलं तर आपलं मत फुकट जाईल, त्याचा वापर होणार नाही, त्याचा उपयोग होणार नाही. ते त्यांना लक्षात आलेलं आहे ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे भले काँग्रेसला आपण मतदान नाही करू शकलो आपल्या ह्याच्यामध्ये, पण काँग्रेसचं समर्थन करणारा जी पार्टी असेल, काँग्रेसचं समर्थन करणारा किंवा काँग्रेससोबत चालणारी जी पार्टी आहे त्याला आपण मतदान करू. कारण त्यांच्यासमोर आता काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी असे केंद्रीय स्तरीय पक्ष त्यांच्या नजरेसमोर आहेत आता. तर ज्यांच्यासोबत काँग्रेसच्या सोबत जे आहेत त्यांना मतदान करायचं. म्हणजे उद्या सकाळी जर हे झालं, सरकार स्थापन करायची वेळ आली तर ते एकत्र येऊन ते सरकार स्थापन करू शकतात काँग्रेससोबत, आणि भारतीय जनता पार्टीला ते काय करू शकतात, बाजूला ठेवू शकतात. मित्रांनो लक्षात घ्या, ही आता माइंडसेट मुसलमानांची झालेली आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काय प्रकार घडला, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, त्याच्यामुळे जे काय हिंदू वोटर्स होते, मतदार होते, ते घाबरून आपल्या छोट्याशा लाभासाठी, आपल्या मतलबासाठी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं होतं. तसेसुद्धा वोट आपल्याला मिळू शकतात. मित्रांनो, ती परिस्थिती आता नसणार त्यांची, कारण त्या मतदारांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्या तोंडाला यांनी चुना पाजलेला आहे, आपल्या तोंडाला यांनी पानं पुसलेली आहेत, आपल्याला आपले भ्रमनिरास केलेलं आहे. पण जे पारंपरिक मतदार आहेत काँग्रेसचे हिंदूंमध्ये, मित्रांनो लक्षात घ्या, किंवा गैरमुसलमानांमध्ये जे काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहेत ते उद्धव ठाकरेंना मतदान करू शकतात. भले जे काय त्यांच्यासोबत होते शिवसैनिक, ज्यांचा भ्रम झाला होता, ज्यांची दिशाभूल झाली होती, असे शिवसैनिक किंवा दिशाभूल भ्रम झालेला असे हिंदू त्यांच्या विरोधात मतदान करतील. पण जे काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहेत, काँग्रेसच्या विचारसरणीचे मतदार आहेत, ते 100% उद्धव ठाकरे यांना मतदान करतील. मित्रांनो लक्षात घ्या, आता ह्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाला बहुमत मिळणार नाही, हे 100% आहे. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाला बहुमत मिळणार नाही आहे. मग मित्रांनो, कुठल्याही पक्षाला जर बहुमत मिळालं नाही तर काय करावं लागेल? एकतर युती तरी बनवावी लागेल किंवा आघाडी तरी बनवावी लागेल. तुम्ही म्हणाल की पहिल्यांदाच युती आणि आघाडी बनलेली आहे. मित्रांनो, जरी युती आणि आघाडी बनलेली असली तरीसुद्धा कोणाचा तरी आधार घ्यावाच लागणार. युतीला तरी आघाडीतील एखाद्या पक्षाचा आधार घ्यावा लागेल किंवा आघाडीतील एखाद्या पक्षाला युतीचा सुद्धा आधार घ्यावा लागेल. अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मित्रांनो लक्षात घ्या, काय स्थिती निर्माण होऊ शकते. आणि ज्या प्रकारे आता हे केलं जाते, काय म्हणतात त्याला, प्रचार केलं जाणार आहे, म्हणजे ते लोकसभेच्या धर्तीवरतीच प्रचार करतील. मित्रांनो लक्षात घ्या, लोकसभेच्या धर्तीवरतीच ते प्रचार करतील. आणि जे हे आहेत अपक्ष आहेत त्यांचाही त्याच्यामध्ये बोलबाला असू शकतो. लक्षात घ्या मित्रांनो, अपक्षांचा सुद्धा बोलबाला होऊ शकतो. ज्या बाजूला अपक्ष झुकतील त्याचं सरकार येऊ शकते, अशी एक परिस्थिती निर्माण होऊ शकते. मित्रांनो लक्षात घ्या.
मग आता उद्धव ठाकरे हे कोणाच्या बाजूला झुकतील? ते स्वतःच्या बाजूला झुकणार, लक्षात घ्या. ते काय बोलणार, ती काय मागणी करणार? मला मुख्यमंत्री बनवा तरच मी तुम्हाला समर्थन करेन, तुम्हाला साथ देईन, तुमच्यासोबत चालेन, आपण सरकार बनवू शकतो, मला मुख्यमंत्री बनवा म्हणून. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ह्याच संधीचा फायदा उचलून, काय करणार, ही अट टाकून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनू शकतात. मित्रांनो लक्षात घ्या, जर जे फ्लोटिंग वोटर आहेत म्हणजे ते शेवटच्या मोमेंटला विचार करतात, हा निर्णय देऊ शकतात. हा निर्णय क्षण कोण आणू शकतात तर फ्लोटिंग वोटर. आता ते कोणाच्या बाजूला झुकतील, युतीच्या बाजूला झुकतील की आघाडीच्या बाजूला झुकतील, तर येणारा काळच सांगेल. ते फ्लोटिंग वोटर शेवटच्या क्षणाला निर्णय घेणारे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि आजच्या तरी परिस्थितीनुसार, वर्तमान परिस्थितीनुसार मला थोडंसं उद्धव ठाकरे यांचा पारडं जड दिसते, कारण त्यांनी ठरवलेलं आहे आपल्याला धर्म आणि अधर्माशी काही मतलब नाही आहे, आपल्याला धर्माशी आणि अधर्माशी काही मतलब नाही आहे, आपल्याला फक्त काय करायचं आहे, सरकार स्थापन करायचं आहे आणि त्याचा मुख्यमंत्री बनायचं आहे, एनी how any condition, कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे ते कोणत्याही थराला जाऊ शकतात, काही करू शकतात. त्याने हिंदुत्व सोडलं मित्रांनो लक्षात घ्या, त्याने हिंदुत्वाला तिलांजली दिली, आपल्या वडिलांच्या विचारधारणेला, विचारसरणीला, विचारधारेला त्यांनी काय केली, तिलांजली दिली. अशी व्यक्ती काय करू शकते मित्रांनो, काय करू शकते, काय करू शकते? सर्वस्व पणाला लावू शकते. सर्वस्व कशा प्रकारचं, तर कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत तिथे धर्म आणि अधर्माचा प्रश्नच येत नाही. तिथे फक्त स्वार्थ, मतलब, आपलं हित. आणि ह्या मानसिकतेपर्यंत ती पोचलेली जर व्यक्ती असेल, अशा मानसिकतेपर्यंत जर ती पोचलेली व्यक्ती असेल तर तिच्याकडून आपण हेच गृहीत धरू शकतो. मित्रांनो लक्षात आलं का? उद्धव ठाकरे हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर होणारे भावी मुख्यमंत्री आहेत. 99%, 99% मी सांगतोय मित्रांनो.
मग त्यानंतर जे काही हिंदू असतील, सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्या स्वतःच्या तोंडात शेण घालतील, ती गोष्ट वेगळी आहे मित्रांनो. की आपण हे काय करून बसलो, हे आपण काय करून बसलो असं त्यांच्या मनात विचार येईल. कोणाच्या? त्या हिंदूंच्या. मित्रांनो लक्षात घ्या, कारण मुसलमानांनी ठरवलेलं आहे जे काँग्रेसच्या सोबत जी त्यांचा घटक दल असेल, काँग्रेसला समर्थन करणारे, काँग्रेसला बरोबर सोबत जाणारे जे काही घटक दल आहेत त्यांच्या परड्यात आपण मतदान करायचं. ते त्यांनी गेल्या आता नुकतंच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांनी मतदान कोणाच्या विरोधात केलं आहे? तर भारतीय जनता पार्टीच्या नव्हे मित्रांनो, हिंदूंच्या विरोधात. हिंदूंच्या विरोधात मुसलमानांनी मतदान केलेलं आहे. कारण त्यांच्या नजरेत भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत असलेले घटक दल हे हिंदूंचे समर्थक आहेत. मित्रांनो लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. आणि हीच नेमकी गोष्ट साधण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करणार आहेत. ते तुष्टीकरणाचं राजकारण करणार. त्यांनी जे केलं होतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, एक गठ्ठा मुसलमानांचं मत मिळणार आहे आणि जे काय काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहेत हिंदूंमध्ये, गैर मुसलमानांमध्ये, म्हणजे ख्रिश्चन आलेत, शीख आलेत, कोणी आलेत मित्रांनो, गैर मुसलमान जे काँग्रेसचे वोटर्स आहेत, त्या विचारधारणेचे आहेत, विचारसरणीचे आहेत, तेही मतदान करतील मित्रांनो. आणि अपक्षाचा एक बोलबाला असू शकतो. ही एकंदरीत परिस्थिती आहे. आणि ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर ज्योतिषशास्त्रानुसार ती परिस्थिती आहे आज, म्हणजे खगोलीय परिस्थिती तशी आहे, अफरातफरीचं वातावरण आहे, अफरातफरीचं. मित्रांनो लक्षात घ्या, या क्षणामध्ये तुम्ही धर्माच्या नुसार चालायचं आहे की अधर्मानुसार चालायचं आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मित्रांनो. धर्माच्या मार्गावर चालायचं आहे की अधर्माच्या मार्गावर चालायचं आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कारण ती ग्रहाची स्थिती तशी आहे. मग जर त्या प्रकारचं तो नेता म्हणजे उद्धव ठाकरे निर्णय घेऊ शकतात, तर त्या प्रकारचे अनेक मतदारही निर्णय घेऊ शकतात, अनेक मतदारही निर्णय घेऊ शकतात. जो फ्लोटिंग वोटर म्हणतोय मित्रांनो, त्यांची मानसिकता ते गहाण ठेवू शकतात, त्यांची सद्विवेक बुद्धी ते गहाण ठेवू शकतात, कारण ग्रहाची स्थिती तशी आहे. मित्रांनो लक्षात आलं का? ग्रहाचं भ्रमण तसं आहे, म्हणजे खगोलशास्त्रीनुसार, आपला ज्योतिषशास्त्रानुसार ती परिस्थिती जी निर्माण झाली आहे ते तुमचं मन डायव्हर्ट करू शकते.
तुमच्या मनावरती शेवटी बघा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कारक आहे आणि तोच हे सर्व खेळ खेळू शकतो. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे मतदारसुद्धा त्यांच्या बाजूला झुकू शकतात, ज्यांची सद्विवेक बुद्धी मेलेली आहे, ज्यांची सद्विवेक बुद्धी मेलेली आहे असे मतदार त्यांच्यासोबत जाऊ शकतात. नंतर ते पश्चाताप करतील, हा भाग वेगळा आहे मित्रांनो. नंतर ते पश्चाताप करतील, अरे आम्ही काय करून बसलो, काय निर्णय घेतला, त्याचा पश्चाताप त्यांना होणार आहे. पण त्या काळात काय घडणार आहे हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, आणि तीच गोष्ट मी तुमच्यासमोर मांडतोय. तर आता प्रतीक्षा करा, 99%, 99% उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनत आहेत आणि आघाडीचं सरकार येते. मित्रांनो, लक्षात आलं का? ते जास्त काळ टिकणार नाही, हेही 100% आहे. ते जास्त काळ टिकणार नाही. 2.5 वर्ष मागच्या वेळी त्याने 2.5 वर्ष राज्य केलं, यावेळी ते 2.5 वर्ष राज्य करू शकणार नाही, हे मात्र खरं आहे. वर्ष पण पूर्ण करतील की नाही शंका आहे. असो मित्रांनो, पण शेवटी आपला हट्टास, आपला स्वार्थ, आपला मतलब उद्धव ठाकरे हे साध्य करणारच आणि परत एकदा मुख्यमंत्री बनणार. त्याच्यातून ते काय साध्य करतील आणि नाही करतील हे येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल. कारण 2.5 वर्षात त्यांनी काहीच साध्य नाही केलं, कुठल्याही प्रकारचं त्यांनी समाजासाठी कुठलंही कार्य नाही केलं. अशी त्यांची जर श्वेतपत्रिका काढायची ठरली तर तुमच्या नजरेसमोर ती गोष्ट येईल. असो मित्रांनो, वास्तव तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, आता तुम्ही निर्णय घ्यायचा आहे काय करायचं आहे ते. मित्रांनो, आणखीन एक कळकळीची विनंती आहे तुम्हाला, ती काय आहे, मी उद्धव ठाकरेवरती व्हिडिओ बनवल्यानंतर बघायला व्ह्युअर्स हजारोने येतात आणि त्याच्यावरती कमेंटसुद्धा करतात. पण दुर्दैव काय मित्रांनो माहिती आहे का, त्या व्ह्युअर्सला, त्या श्रोत्यांना हे कळत नाही की मी बाकीचे जे व्हिडिओ बनवतो आहे तेही महत्त्वाचे आहेत, ते देशाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. मी तुमच्यासमोर वास्तव मांडतो आहे, तेही बघणं, त्याच्यावरती चर्चा करणं महत्त्वाचं आहे. फक्त तुम्ही मला ह्या उद्धव ठाकरे यांच्या व्हिडिओंवरती ॲप्रिशिएट करताय, तुम्ही योग्य सांगताय, खरं बोलताय, अगदी तुम्ही आम्हाला जागृत करताय वगैरे वगैरे.
तुमची पत्रकारिता आम्हाला आवडलेली आहे. हे सर्व तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात मी जर ज्यावेळी बोलायला जातो त्यावेळी तुम्ही आपले मतं प्रकटीकरण करता मित्रांनो. पण इतर जे माझे विषय आहेत, इतरांबद्दल, इतर राजकारणाबद्दल, इतर स्थितीवरती मी जे काही माझे मतं मांडतोय, जे वास्तव ठेवतोय, त्याच्याकडे तुम्ही कानाडोळा करताय. बघा, निर्णय घ्या, विचार करा, नक्की तुम्हाला काय करायचं ते. असो मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.